अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शिवाजी महाराज की जय मी परत आवाज देणार आहे जी बसलेली मंडळी यापैकी कोणीही जय म्हणायचं नाही मला थोडा डाऊट आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय hey! मीच बोलतो ना मी त्याच्याकडे लक्ष ठेवतो ते आपला शेत का दुसरा शेत आपला राहतात तर ही जागा बरी टाकतो छत्रपती शिवाजी महाराज की चला ठीक आहे काय हरकत नाही उपस्थित या ठिकाणी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने झोडगे गावामध्ये या होत उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके आशादाई असे उमेदवार बंडू काका निखिल दादा पवार आदरणीय अॅडव्होकेट आरके केम्ना बच्चाव प्रवीणजी देसले

Dosa gak? tarik sih, ya, मला माहिती सुनील गायकवाड हा उत्साही उत्सवी आणि सांस्कृतिक कार्यामध्ये राजकारणापेक्षाही थोडासा कणभर अग्रेसर असतो त्याच्यामुळे ते तेवीस ता तारखेचा अनुभव तुम्हाला काहीतरी वेगळाच असेल कारण अतिर कारण हा उत्साह जो या ठिकाणी ओसंडून राहत आहे याला काही सहज आले जमले किंवा जमा केले असं नाही ही तुमच्या मनातली दहा वर्षापासूनची खतखत जी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी वीस तारखेला बाहेर पडणार दहा वर्ष याच्यासाठी की दोन हजार चार ला तुम्ही असंच वातावरण बघितलं असेल एकोणीसशे सदुसष्ट पासूनची के दोन हजार चार पर्यंतची हिरे गणायची सत्ता उलथवून एक सर्वसामान्य आपल्यातला माणूस या ठिकाणी निवडून दिला तो दोन हजार चार, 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 दोन चार चा उत्साह आणि ह्या दोन हजार चोवीस चा उत्साह याच्यामध्ये मला कुठल्याही प्रकारचा बदल दिसत चारला निवडून दिलं परत नऊ आलं आणि नऊ मंडळी पराभूत झाली त्यांनी परत आपल्या चुका शोधण्याऐवजी आपल्यावर होऊन आपला तालुका आणि आपलं कार्यक्षेत्र सोडलं त्याच्यामुळे यांची नऊला परत लॉटरी लागली कारण त्या पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचे काम झालेलं नव्हती दोन हजार चौदा ला मी उमेदवार होतो त्याचबरोबर ऐनवेळेस युती तुटल्यामुळे पवन ठाकरे उमेदवार झाले नंतर संदीप बापू ही उमेदवारी करायला लागलेत आणि आणि राष्ट्रवादीची युती तुटली म्हणून डॉक्टर राजेंद्र ठाकरे सुद्धा उमेदवार झाले आम्हाला सगळ्यांना मिळून त्या काळात जवळपास शहाण्णव हजार मतं पंच्याण्णव शहाण्णव हजार मतं आम्हाला होती योग्य ते नियोजन झालं नाही मतांची विभागणी झाली आणि हे ब्याऐंशी हजार मतं मिळवून त्या ठिकाणी विजयी झाले म्हणजे दोन हजार चार ला सुद्धा आपण यांना नाकारलेलं होत दोन हजार एकोणवीस पुढच्या छेत मागचा शाणा इतिहासातून काहीतरी शिकायचं असत म्हणून दोन हजार एकोणीसला विरोधकांनी एक मोठ बांधले आणि एकच उमेदवार दिला शेवटचे चार दिवस उमेदवार कोणाला दिसलाच नाही आणि त्या तरी त्या उमेदवाराला चौऱ्याहत्तर हजार मतं पडली मग ते वंचित आघाडी वगैरे हे सगळं जर धरलं तर त्यावेळेस सुद्धा नव्वदिक मतांची पार झालेली होती आता आलं दोन हजार चोवीस दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये यांना मतावरती होती जवळपास कोणी सांगतो एक अठरा कोणी एक एकवीस सांगतो आम्ही फक्त काम केलं आम्ही तर मत किती काय त्याच्या भानगडीत पडलो नाही कोणी एक बावीस सांग आता त्यावेळेस म्हणजे एक लाख मतं ही दहा वर्षापासून विरोधात आहेत परिवर्तनाच्या अपेक्षेमध्ये आणि या एक लाख बावीस हजार मतांमधून आज यांच्या ज्या काही वोट बँक होत्या जे काही चित्र मी गेल्या या प्रचार काळामध्ये बघतोय यांची प्रमुख वोट बँक होती आदिवासी बांधव दलित बांधव मुस्लिम अशी ही यांची वोट बँक होती आज तुम्ही सांगा याच्यापैकी तरी वोट बँक यांची राहिलेली आहे त्याच्यात मी कमी झालो मला त्याचे कायम कमी लेखतात माझे दहा बारा हजारच पकडा बंडू काकाचे वीस हजार पकडा आता यांच्याकडे शिल्लक काय राहिले आणि तरी सांगतात की आम्हाला जर निवडून दिलं तर आम्ही उपमुख्यमंत्री होतो कस शक्य आहे म्हणजे एडा बनवण्याचा धंदा जो वीस वर्षापूर्वी चालू केला तो आजचा काय चालूच चा। आहे कस शक्य आहे जर उपमुख्यमंत्री बनायचं तर तसे उकु <Québec> ते शिंदे साहेबांचं तुमच्यावर एवढं प्रेम आहे की त्यांनी तुम्हाला नाशिक सारख्या जिल्ह्याचं जो ह्या महाराष्ट्राचा चौथ्या नंबरचं मोठं शहर आहे मेट्रो सिटी आहे त्याचा तुम्हाला पालकमंत्री केलं आता उपमुख्यमंत्री तुम्हाला जर व्हायचं असत तर तुम्ही ह्या महाराष्ट्रभर फिरायला पाहिजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जर व्हायचं आहे तर नाही काही तर किमान आपला जिल्हा तिथे तुम्ही पालकत्व या जिल्ह्याचं केलेलं आहे तरी तुम्ही त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी गेला पाहिजे होत कोणाला वाटलं का असं या आठ दहा दिवसात आणि वरून काय करू करा मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी प्रचारासाठी बोलवलं आम्हाकडे ना मुख्यमंत्री ना उपमुख्यमंत्री ना कोणी कोणी म्हणे नाना पाटेकरले गे अरे म्हणतो ना का बंडू काही नाना पाटेकर पेक्षा कमीच आहे <laughs> आपण बी एखादा खून जरी पाहिजे म्हणजे मग कोण तर म्हणजे नाना पाटेकर आणा मग त्या नाना पाटेकर आणखी कोटी दोन कोटी द्या इथे आम्ही जमा करा नव्हतं ना आणखी कुठे राहणार आता मला वाटणं बरंच आहे आता दोन दिवसात काहीतरी लोक आता काय सांगायचं तो वैतागी टाकेल ते टाका तो या पैसा इरा द्या लगेच डिक्लेअर करी टाका की कुष्ठरोगीसाठी घर बांधा म्हणजे शे परत सकाळ लोकाले दान तुम्ही निवडणूक बनी आहे ना आणि लगे परत दान करून चालू कर दिलं चांगलं आहे ज्या माणसाच्या मनामध्ये आपल्या सगळ्यांबद्दल गरिबांबद्दल एवढी करुणा असेल आणि त्याचा अनेक वर्षापासूनच मी साथीदार आम्ही सगळे मित्र राहिलेलो परंतु बंडू काकांची माझी अविरत जवळपास पंधरा वर्षापासूनची मैत्री वेगवेगळ्या पक्षात जरी आम्ही असलो विरोधात जरी असलो मात्र कायम आम्ही ते राजकारणाच्या पलीकडची आम्ही मैत्री जपलेली आणि आज त्याचंच एक उदाहरण आहे की मी बंडू काकांना साथ दिली म्हणून ज्या पक्षासाठी माझ्या मी निष्ठा व्हायला रक्ताचं पाणी केलं त्या पक्षाने मला आज पक्षातून काढून टाकलेलं ती सुद्धा यांचीच मेहरबानी गेल्या अनेक दिवस प्रयत्न केले ते गिरीश भाऊने काही दागादोरा लागू दिला नाही मग उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊंकडे गेले देवेंद्र भाऊने एवढ्या किरकोळ गोष्टीसाठी काय हकालपट्टी त्या गोष्टी करतात जाऊ द्या सोड द्या करू द्या बघू नंतर तसने मी झटके दिसती तो नंदुरबार मग बावनकुळे साहेब कडे मग काय ते नंदुरबार चौधरी हा त्याचा बंगलावर गेला असं तिसरा दिवस म्हणजे हकालपट्टी जर पण तरी दहा बारा दिवस मेहनत करावी लागेल म्हणजे मी इतका छोटा नाही आहे जेवढं ते समजत होते माझा त्यांनी कधी कुठे कधी उल्लेख केला नाही मागच्या वेळेस मी त्यांचं बंडू काकांनी आम्ही खूप जोरात काम केलं कधी भाषणात नाही मी काही पत्रकार परिषदा घेतल्या असतील त्यांच्या कामावर टीका केल्या असतील कधीच कुठलं उत्तर नाही एक दोन वेळा बगल बच्चन देण्याचा प्रयत्न केला त्यांचा असा समाचार घेतला की परत ते गायब झाले आणि आज मात्र मी पाहिलं चंदनपुरीच्या सभेत धोडग्याच्या सभेत तो काय म्हणे जुगारणा हट्ट तो काय म्हणे गुटखा का इथं अरे मग तू जर आम्हाला मित्र होता तर आम्हाला या दिवशी हे तू मैत्रीत किती नालायक नालायक गाळी नालायक तू मैत्री सुद्धा किती नालायक आहे तुझ्या मित्राला जो चार टर्म नगरसेवक हो आहे त्याला जर जुगाराचा आटा झाला तू म्हणतो तर हे तुझा दुर्दैव आहे हे माझं नाही कोण बुटखा खात नाही माझे एवढे मोठे कुटुंब आहे शंभर लोक आम्ही एका कुटुंबात एकाच ठिकाणी राहतो यांनी जर काही रोजगार निर्माण केले असते तर नक्की माझ्या याचे जे घरातले एवढे जे मेंबर्स आहेत ते सगळे कुठेतरी कंपन्यांमध्ये इकडे तिकडे कामा राहिले असते कारण मी याच्या जवळचा होतो ना तर तू काही रोजगार निर्माण केला नाही तर मग माझे भाऊ करतील काय चार पाच टपऱ्या लावून तिथे गुटके विकतात काय करतील ही पण तुझीच करणी आहे आणि तू आणखी जाहीरपणे लोकांना सांग मी कुठली गोष्ट खरी असेल खोटी असेल तिचा स्वीकार करतो तुमच्यामध्ये असं सांगा दिपाळीला पत्ते खेळत नाही जो खेळत नाही हात हातवर करा आकाशीला पत्ता खेळत नाही मी खेळच दिवाळी आकाशी मित्र बरोबर खेळत हा संस्कृतीत भाग्य नाहीये पण ही आपली परंपरा आता जर तुम्ही कळवाडी गटात जर गयात तर चार पाच जर तो विषय सोडे द्यावा ना तिकडे मग तिकडे वावरं बी जात सगळं जात काय काय होत ते तुमच्या सगळ्यांना माहिती मित्रांमध्ये बसून तो एक विरंगुळाचा विषय असतो प्रत्येक वेळ प्रत्येक खेळ म्हणजे जुगारच असं काही नसतं पण तू काय काय केलं आम्ही तर काही ड्रग्जिक नाही आता तू पालकमंत्री जिथे पालघरले होता तिथे ड्रगनी फॅक्टरी सापडस तू नंतर नाशिकला पालकमंत्री झाला सिन्नरले ड्रगनी फॅक्टरी सापडस लोनेरले मोठा ड्रगला साठा सापडस याच ना आम्ही काय का आणि तरी करी तरी बोला ना मुळात हेच आहे की हा मनाबद्दल बोलायला लागला यांना पहिले कधी बोले नाही म्हणजे कुठेतरी कळी गेल की या निवडणूक मागे काय खरं अनिच्छित आणि बंधू न वेळ खूप कमी आहे परंतु या माणसाने जे काही विकास काम विकास पर वगैरे दाखवलं यांनी फक्त शहरामध्ये जे काही दाखवण्याचा जो प्रयत्न केला आहे ते सुद्धा रिक्षा भरून भरून तिथं जेवण देऊन देऊन ते दाखवावं हो लागतं विकास कामं दाखवावी लागत नाही ते आपोआप लोक त्याची प्रशंसा करतात आणि ते कानावर जे आपल्या गोष्टी येतात ते आपल्याला कामं केल्यानं सुखद अनुभव देत असत विकास कामं जर अशी दाखवायची राहिली असतील कारण लोकांना कळून चुकलं की तुझा कुठलाही विकास हा जनतेसाठी नाही तुझा हा पूर्ण विकास शासनाने या दोन अडीच वर्षात बघा मालेगावच नाही अगदी शेजारचं नांदगाव घ्या तिथं सुद्धा एक टमचा आमदार एका हजार कोटीच्या पुढे कामं हो करतो या सरकारने एवढा निधीच दिला होता पण निधी आला तो वापरायचा कारण वापरल्याशिवाय त्याचं बिल निघत नाही आणि बिल निघाल्याशिवाय टक्केवारी मिळत नाही हा धंदा खऱ्या अर्थाने यांनी या विकासाच्या माध्यमातून मांदे केलेला आज जे काही रस्ते तुम्ही बघता कॉन्क्रीट रस्ते त्याला तडे जायला लागले त्याचे कारण काय की जे रस्ते बनवले गेलेले आहेत याच्यामध्ये रेती वापरायला पाहिजे होती रेती नदीची रेती वापरायला पाहिजे होती वाईटात वाईट नाही काय तर आर्टिफिशियल रेती जरी वापरली असली तरी चाललं आर्टिफिशियल सँड तेही न करता या महाशयाने नफेखोरीसाठी जी ग्रीट असते ना ती ग्रीट वापरलेली आज हे रस्ते असे वरवरला धूळ निघायला लागलेली आहे त्याची पकड बसली नाही आणि ह्या रस्त्यांचं आयुष्य कमीत कमी पंचवीस ते तीस वर्षे पाहिजे होत आज हे आताच आपलं सगळं या ठिकाणी त्याचं अस्तित्व या ठिकाणी दाखवायला लागलेले तो आताचा केलेला पूल थोड वेळ घेतो बंडू काकांचा तो मुद्दा आहे पण महानगरपालिका हातीतला पूल जेव्हा तो जुना पूल तोडला आहिल्या देवींच्या काळातला त्यांनी बांधलेला पूल तोडला तर त्या पुलामध्ये आपली पहार असते ना पहार त्याच्यासारख्या सळाया म्हणजे त्याला आपण गज सुद्धा म्हणू शकतो सळाया निघायच्या ते लोकांनी पाहिलं ते, लोका ते सगळं झाल्यानंतर काहीतरी चांगलं काम आपल्याला बघायला मिळत ज्या उद्देशाने पुलाचं काम सुरू झालं तर जसं आपण आता हा जो काही स्लॅब असेल ना याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो बारा किंवा बारा आणि सोळा आणि याच्यामध्ये गज वापरला गेला असेल स्टील वापरलं गेला असेल त्या पुलाला आठाने बाराने सहानी असं स्टील त्या ठिकाणी वापरलं गेलं आणि तो पूल घाईघाईमध्ये त्याचं लोकार्पण केलं लोकार्पण केल्यानंतर मोसम नदीला जेव्हा मोठा पूर आला त्यावेळेस मला का काहीतरी त्या पुलाला हातरे बसायला लागले महाशय रात्री ला अकरा साडे अकराला धावत पळत गेले पोलिसांना बोलवलं सगळ्यांना बोलवलं आणि तो पूल रहदारीसाठी बंद केला आणि नंतर त्याच्यावर ते के बॅरिकेटिंग केलं आणि जड वाहनांसाठी ती वाहतूक बंद केली आता ती वाहतूक कुठून जाते जा नगराध्यक्ष होते ज्यांनी पन्नास वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि जो पूल बांधला होता पन्नास वर्षापूर्वीचा ती सगळी जड वाहतूक आता त्या पुलावरून जाते हा येणार विकास तर ही जी कामं दाखवली जातात ही फक्त नफेखोरीसाठी पार्टनरशिपसाठी आणि टक्केवारीसाठी आहे आणि त्याच्यामुळे जनतेला जर भावली असेल तर आज काकाच्या या प्रचार सभेला एवढी गर्दी त्या ठिकाणी नसते विकास दाखवावा लागत नाही विकास अनुभवता येतो याचा कुठलाही विकास अनुभवायला ना आला नाही अशा एकना अनेक गोष्टी आहेत तुम्ही छत्रपतींचे मावळे आहात मी आधीच बोललो शिवसेनेची शिवसैनिकांचे खान म्हणजे झोडगे इथं दुसरा पक्ष कधी पामकू शकला नाही तुमच्या रक्तात शिवसेना आहे तुमच्या रक्तामध्ये छत्रपती शिवराय आज आपलं छत्रपती हे आपले मानबिंदू आहेत आपली अस्मिता आणि आज जे काम आम्ही हाताही घेणार होतो सुशोभीकरणाचं मालेगाव शहरातलं छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं शिवतीर्थाचं यांनी ते हायजॅक केलं आणि यांनी ते स्वतः जवळपास एक कोटी सत्तर लाख रुपये त्याला मंजूर केलेत आणि आज तुम्ही जर कधी मालेगाव गेला जाणही नाही तुमचं कुठल्या ना कुठल्या निमित्ताने बाजार हाट असेल दूध व्यवसाय तुम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहात तुम्ही जाऊन फक्त बघा एकटक महाराजांकडे तुम्ही जर एक, एक वर्षापूर्वी छत्रपतींचं ते स्मारक बघितलं असेल आणि आत्ताचं स्मारक जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला निश्चित तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल हे सुशोभीकरण आहे का एकाने जरी मला सांगितलं स्मारक, की छत्रपती शिवरायांचं हे स्मारक पहिल्या स्मारकापेक्षा रुबाबदार आहे तर मी या निवडणुकी या क्षणापासून माघार घेतो छत्रपतींना सुद्धा सोडलं नाही तुम्ही शिवरायांना सोडलं नाही भ्रष्टाचार आपण तर अंगीकारलाच होता कारण आपण काही करू शकत नव्हतो योग्य पर्याय मिळत नव्हता तर तो आपण अंगीकारला होता की आता याला काही पर्याय नाही आपण काही करू शकत नाही अशी या परिस्थितीमध्ये कमीत कमी छत्रपती स्मारक तरी करतो अरे ज्याला तू विरोध केला नांदगावचा आमदार तुझ्याच पक्षाचा आमदार त्याला विरोध केला आणि त्याने ती काय चार पाच एकर मध्ये जी शिवसृष्टी निर्माण केलेली आहे अक्षरशः वर्षात कधी सुटलं नाही का ते पण आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी काही करायला सुरुवात केली आम्ही बोलायला लागलो की अरे आम्ही ज्यावेळेस गडाच्या यात्रेला जातो देवीच्या दर्शनाला जातो देवळ्यावरून ज्यावेळेस जातो एक छोट्याशा जागेमध्ये इतकं सुंदर शिवस्मारक झालेलं आहे आमचं मालेगावने काय पाप केलं तुझं हिंदुत्ववादी म्हणून हो या ठिकाणी निर्माण झाला होता मुख्यवाद कुठं गेलो तुझं हिंदुत्व आज परत सुरू केलं हिंदुत्व जर वाचवायचं असेल तर महायुतीला मतदान करा मी साप कधी सांगू टाकलो तर पक्षाला साप पाप करेल पण मी याचं काम करणार ना एक वेळा केलं आता मी याचं काम करणार नाही झालं जे परिणाम होतील ते भोगायला आपण तयार आहोत काही विषय परंतु तुमच्याशी जे वीस वर्षापासून तुमची जी फसवणूक चाललेली आहे आम्ही तुमच्या जीवावर मोठे आहोत इतके आणि कधीच चाललं होतं बंडो काकाचा अंतर किंवा काय करायचं काय करायचं तुम्ही त्याच्यात की नाही ज्यांना समज कोणी लढू शकल बंडू काकाचा फार जवळ नाता सालासे बंडू काकांनी एकच वेळा फक्त देवाला समोर शपथ काय केली की बाबा तू बरोबर राह बाकी काय विजा मला शंभर टक्का उभं राहा सांगून सांगून नेमते गवत समाधान बघ काय बाबा काय वाटत म्हणजे असं वातावरण निर्माण करून टाकलं होतं की आम्हाला कोणी पर्याय आता शिल्लक राहिलेला नाही आज जनतेने ठरवलंय निर्धार मिळाव्याला आम्हाला अपेक्षित होतं हजार दोन हजार लोक येतील आम्हाला त्या दिवशी निर्णय घ्यायचा होता आठ दहा हजार आले ग्राउंड फुल झालं रस्त्यावर प्रचंड लोकांनी जे लाईव्ह केलेलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा हजारो लोकांनी ती निर्धार सभा पाहिजे त्यानंतर जी फॉर्म भरायला जी गर्दी आली त्याच दिवशी आम्हाला कळून चुकलं की जे दहा वर्षापासून जी तुमची खतखत होती ही खऱ्या अर्थाने आता बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे आणि ती वेळ आहे येणारी वीस तारीख या वीस तारखेला तुम्ही रिक्षासमोरचं बटन दाबा आणि प्रचंड मतांनी बंडू काकांना या ठिकाणी निवडून आणा आणि बाकी आमच्याकडे अनेक संकल्पना आहेत तसा आमचा जाहीरनामा सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रसिद्ध केलेलाच आहे आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो बंडू काकांना प्रचंड मतांनी विजयी करा रिक्षा या निशाणेला मतदान करा एवढं बोलून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम